मुलांनो, मागील पाठात कर्बोदक, प्रथिन, खनिज, मेद आणि स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, तंतुमय पदार्थ, पाणी या सगळ्याची आपण माहिती घेतली. पोषकत्व मिळावीत यासाठी आहारात या सर्व घटकांचा समावेश असलाच पाहिजे. पिझ्झा, बर्गर असे पदार्थ तुम्हाला आवडतात ना? मात्र ते कधीतरीच खावेत, कारण त्यातून फारशी पोषक तत्व मिळत नाहीत. आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि विकासासाठी ही पोषक तत्व आवश्यक असतात. पोषक किंवा सकस आहार आपल्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याचे रक्षण करतो. सर्व पोषक तत्व समान प्रमाणात लागत नाहीत. काही पोषक तत्व जास्त प्रमाणात लागतात तर काही कमी प्रमाणात आवश्यक असतात. कर्बोदके, प्रथिने, मेद आणि स्निग्ध पदार्थ किंवा तेल तसंच पाणी हे सगळे आपल्याला जास्त प्रमाणात आवश्यक असतात. म्हणजे ती दर दिवशी पन्नास ग्रॅमपेक्षा जास्त लागतात. म्हणून त्यांना बृहत पोषक तत्व म्हणतात. खनिज आणि जीवनसत्व खूपच कमी म्हणजे सामान्यतः दर दिवशी एक ग्रॅमपेक्षा कमी एवढ्या मात्रेत आवश्यक असतात आणि म्हणून त्यांना सूक्ष्म पोषक तत्व म्हणतात. आपण संतुलित आहार घेतला तर आपल्या शरीराला आवश्यक ती सगळी पोषक तत्व पुरेशा प्रमाणात आपण मिळवू शकतो. संतुलित आहार. आहार म्हणजे पूर्ण दिवसभरात आपण खाल्लेले अन्न. संतुलित आहार म्हणजे ठराविक प्रमाणात खाल्लेले असे विविध अन्नपदार्थ जे खाल्ल्यावर आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक पुरेशा प्रमाणात आपल्याला मिळतात. अन्नपदार्थापासून आपल्याला उष्णतेच्या रूपात ऊर्जा म्हणजेच शक्ती मिळते. ती किलो कॅलरी या एककात मोजतात.
आता आपण संतुलित आहाराची उतरंड पाहूया. आपल्या आहारातील मोठा भाग तृणधान्य, कडधान्य, डाळी, दूध, मांसाहार यांचा असला पाहिजे. त्यापेक्षा थोडा कमी पण तरीही जास्त भाग हा भाज्या आणि फळं यांचा असला पाहिजे. त्यापेक्षा कमी भाग दूध, तूप, लोणी, चीज, तेल यांचा असावा. तर साखर ही सर्वात कमी खावी. दिवसभरात पुरेसे पाणी प्यावे. आपल्या शरीराला पुरेसं पोषण नाही मिळालं तर कुपोषण होतं. त्यामुळे विविध रोग होऊ शकतात. स्नायू बळकट होत नाहीत. या उलट अधिक खाल्लं तर अतिलठ्ठपणा, अतिवजनवाढ, हृदयरोग, उच्च रक्तदाब यासारखे गंभीर रोग होऊ शकतात. असं होऊ नये म्हणून समतोल आहार घ्यायचा आणि नियमितपणे योग्य व्यायाम करायचा. आपण काय शिकलो? सजीवांच्या वाढ आणि विकासासाठी आवश्यक ती पोषक द्रव्य मिळवण्याची प्रक्रिया म्हणजेच पोषण. सजीवांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी पोषक तत्व आवश्यक असतात. कर्बोदक, प्रथिन, स्निग्ध पदार्थ, मेद आणि तेल, पाणी, खनिज, जीवनसत्व, तंतुमय पदार्थ ही खूप आवश्यक आहेत. जंक फूड शरीराला पोषण पुरवत नाहीत. पिझ्झा, बर्गर असे पदार्थ तात्पुरती भूक भागवणारे आणि कमी पोषण मूल्य असणारे अन्नपदार्थ आहेत. ते कधीतरीच खावेत. संतुलित आहार म्हणजे विविध अन्नपदार्थांचे योग्य प्रमाण असलेला आहार. कुपोषण म्हणजे अन्नातून पुरेशा प्रमाणात पोषक तत्व न मिळणे. स्वाध्याय. पुढील पोषक द्रव्य असणाऱ्या दोन पदार्थांची नावं लिहा. स्निग्ध पदार्थ, प्रथिन, कार्बोदक. योग्य की अयोग्य ते लिहा. हसन दररोज व्यायाम करतो. कीर्ती चौरस आहार घेते. राधिका अजिबात फळं खात नाही. सुमित बऱ्याच वेळा गोळ्या आणि बिस्किटं खातो.